तिरंगा सर्कल येथे आपल्या भारतीय संविधानाचं पूजन, आज संविधान दिवस आहे, 26 नोव्हेंबर म्हणजे 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस आहे. त्या संविधान दिवसाच्या याला आज आपण इथे पूजन आपले पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय जनार्दनराव खंडेराव साहेब आणि संपूर्ण वरणगावकरांच्या हस्ते इथे संविधानाचं पूजन इथे केलेलं आहे. आणि त्यानंतर आजचा दिवस सुद्धा एक अत्यंत आपल्याला दुःखदायक सुद्धा आहे. एक शहीद ज्यावेळेस 26/11ला मोठा बॉम्बस्फोट मुंबई इथे झाला होता आणि त्यामध्ये अनेक आपले जवान जे आहे ते शहीद झाले होते. त्या शहीद झालेल्या त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशा प्रकारे त्याच्यासाठी आपण सर्वांनी एक मिनटं आपण श्रद्धांजली देऊन तिथे आपण शांत राहू, म्हणजे 2 मिनटं स्तब्ध राहू. आणि संविधानाचं काय महत्त्व असते? संविधान आहे म्हणून आज लोकशाही जिवंत आहे. संविधानाचं संरक्षण आपण सर्व भारतीय नागरिकांनी केलं पाहिजे. हा एक उद्देश, हा एक संदेश आपण त्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे देऊया. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले आज सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय खंडेराव साहेबांना मी विनंती करतो की आपण या संविधान दिनानिमित्त दोन शब्द बोलावे.
आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाला सोपवलं होतं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सोपवलं होतं. त्या दिवसापासून आपली घटना सुरू झाली. तसेच आज एक दुःखद दिवस आहे. आज 26/11 त्या दिवशी आपल्या इथे दहशतवादी हल्ला झाला होता. त्यामध्ये आपले जे जवान शहीद झाले होते, त्यामध्ये हेमंत करकरे साहेब आहेत, ते अनेक जवान होते. त्याच्यानंतर कामटे साहेब आहेत, हे शहीद झाले होते. त्यांनी आपल्या देशासाठी खूप मोठा त्याग केला होता. तसाच काहीतरी आपल्या देशासाठी तुम्ही कराल एवढी माझी अपेक्षा आहे. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि संविधान दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्व थांबा.